तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय भाषा विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण आज उतारा क्रमांक एकशे चौसष्ट अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेत आपण उतारा क्रमांक एकशे चौसष्ट अभ्यासणार आहोत. तर त्यातील उतारा अभ्यासण्याच्या अगोदर या उतार्याखालील आपण पाच प्रश्न आणि त्यांचे पर्याय यांचा या ठिकाणी आपण अभ्यास करू, म्हणजे त्यांचं वाचन करू. प्रश्न आणि त्याखालील प्रत्येकी चार पर्याय यांचं वाचन करू आणि मग आपण उतार्याकडे जाऊ. म्हणजे आपल्याला हा उतारा वाचन करतेवेळी यातील बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळतील. का आहे? आमच्या पूर्वजांनी सागराविषयी कोणती कल्पना केली आहे? वास ए वासनादेवी पृथ्वीची, बी देवी गुणांच्या निधीची, सी पृथ्वीच्या वसनाची, डी धीरोदत्त गंभीर अर्णवाची. धीरोदत्त गंभीर अर्णवाची. त्यानंतर प्रश्न क्रमांक दोन, भारतीय संस्कृतीत कशाला विशेष महत्त्व आहे? प्रलय काळाला, आकाशाला, सी पृथ्वीला, डी सागराला. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, या उतार्यात सागराला समानार्थी किती शब्द आले आहेत? या उतार्यात सागराला किती समानार्थी शब्द आलेले आहेत? पर्याय ए आठ, बी सात, सी सहा, डी नऊ.
प्रश्न क्रमांक चार, सागराला परोपकारी असे का म्हटले आहे? कारण त्याच्यामुळे सारी सृष्टी जिवंत आहे. बी, कारण तो स्थितप्रज्ञ आहे. सी, कारण तो धीरोदत्त व गंभीर आहे. डी, कारण त्याच्याजवळ अमाप पाण्याचा निधी आहे. प्रश्न क्रमांक पाच, समुद्र हा अनेक लोकोत्तर देवी दैवी गुणांचा निधी आहे, म्हणूनच त्याला टिंबटिंब म्हणून संबोधले जाते. ए जलधी, बी सिंधू, सी रत्नाकर, डी पयोधी. तर पहा, या ठिकाणी आपण हे पाच प्रश्न आणि त्यांचे पर्यायांचं वाचन केले. आता उतारा वाचनाकडे जाऊ आपण. म्हणजे या ठिकाणी आपल्याला आता यातील बऱ्याच प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मिळतील. चला पहा, भारतीय संस्कृतीत सागराला विशेष महत्त्व दिले गेले आहे. भारतीय संस्कृतीत सागराला विशेष महत्त्व दिले गेले आहे. ते उगाच नाही. आकाशातून विजांचे लोळ तुटून पडत अथवा प्रचंड झुंज देणारे प्रलयकाळचे भयंकर वारे वाहू लागले तरी अंतरंगात शांत असलेला तो धीरोदत्त गंभीर अर्णव पृथ्वीचा पुष्कळसा भाग पाण्याने म्हणजे पयोधीने व्यापलेला आहे. म्हणून या विशाल पृथ्वीचे वसन म्हणजे समुद्र. म्हणून म्हणजे समुद्र. समुद्र वासना देवी पृथ्वी अशी आमच्या पूर्वजांनी केलेली कल्पना किती सुंदर व यथार्थ आहे. अमाप पाण्याचा निधी सागरापाशी आहे म्हणून त्याला जलनिधी, जलधी अशीही नावे आहेत. नुसत्या पाण्याचाच नव्हे तर तो अनेक लोकोत्तर दैवी गुणांचाही निधी आहे. म्हणून आपण श्रावण पौर्णिमेला या रत्नाकराची भक्तिभावाने पूजा करतो. म्हणून आपण या श्रावण पौर्णिमा, श्रावण पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधनला नारळी पौर्णिमा, त्याला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो. जे समुद्रामध्ये मासे वगैरे पकडणारे लोक असतात ते काय करतात, त्या दिवशी समुद्राला सोन्याचं नारळ सुद्धा वाहतात. म्हणजे त्या दिवशीपासून त्यांची मासेमारी चालू होते. त्याच्या अगोदर पावसाळ्यामध्ये ती बंद असते. मग नारळी पौर्णिमेपासून थोडा पाऊस कमी होतो, समुद्र शांत होतो आणि मग या ठिकाणी समुद्राला रत्नाकराची उपमी उपमा दिलेली आहे. सागराचे पाणी खारट आहे म्हणून त्याला निंदू नका. सागर आहे म्हणून सारी सृष्टी जिवंत आहे. पहा, सागर आहे म्हणून सारी सृष्टी जिवंत आहे. असा परोपकारी सिंधू सागर आपली मर्यादा कधी ओलांडीत नाही. पावसाळ्यात सागराची जलमर्यादा तसूभरही वाढत नाही की उन्हाळ्यात ती कमी होत नाही. असा हा सागर जणू सुख दुःख समान मानणारा स्थितप्रज्ञ महापुरुष आहे. धीरोदत्त व्हा, मर्यादा पुरुषोत्तम व्हा आणि अथांग व उदार मनाचे व्हा, अशी सागरापासून थोर शिकवण घेणारी आपली संस्कृती आहे. म्हणजे उतू नका, मातू नका, गरिबी आली म्हणून खचून जाऊ नका आणि श्रीमंती आली म्हणजे मातू नका. तसं पावसाळा आला तरी पाणी तेवढंच असतं, उन्हाळा आला तरी पाणी तेवढंच असतं. हे सागराकडून आपण घेतलं पाहिजे. आलं का लक्षात? थोर शिकवण आपल्याला काय मिळते? मर्या धीरोदत्त व्हा, मर्यादा पुरुषोत्तम व्हा, म्हणजे तुमची मर्यादा ठेवा तुम्ही, अथांग व उदार मनाचे व्हा, अशी सागरापासून थोर शिकवण घेणारी आपली संस्कृती. तर मग पहा, पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी? आमच्या पूर्वजांनी सागराविषयी कोणती कल्पना केली आहे? पूर्वजांनी कोणती कल्पना केलेली आहे? आमच्या पूर्वजांनी केलेली कल्पना किती सुंदर आहे. कोणती? समुद्र वासना देवी पृथ्वी. पर्याय काय काय आहेत याचे? वासना देवी पृथ्वीची, दैवी गुणांचा निधीची नाही, धीरोदत्त गंभीर अर्णवाची नाही, पृथ्वीच्या वासनाची. तर काय असेल? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल, वासना देवी पृथ्वीची. पर्याय क्रमांक एक किंवा ए. दिगेकर लढ लावणे बाळा, एकदा द्यायचं उत्तर, एवढं अनेक वेळेस उत्तर दिल्यानं काय फरक पडणार आहे? त्यानंतर चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला.
प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन का आहे? भारतीय संस्कृतीत कशाला महत्व आहे? प्रलय काळाला आहे का आकाशाला आहे का पृथ्वीला आहे का सागराला आहे? तर आपल्याला पहिल्याच ओळीमध्ये त्याचं उत्तर आहे, भारतीय संस्कृतीत सागराला विशेष महत्व आहे. कशाला महत्व आहे भारतीय संस्कृतीत? सागराला विशेष महत्व आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. काय असेल पर्याय उत्तर? पर्याय क्रमांक डी, भारतीय संस्कृतीत सागराला विशेष महत्व आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, अनन्या मरगडे, रोकडे, अवघड, नगारे, कोळेकर, चंदवाडे, अनुराग बनकर, साळवे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. या उतार्यात सागराला समानार्थी किती शब्द आले आहेत? आता किती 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 शब्द आलेत? सागराला पहिला शब्द आलाय समुद्र, त्याच्यानंतर एक शब्द आलाय रत्नाकर, त्याच्यानंतर एक शब्द आलाय, काय काय आले पाहू आपण आता. समानार्थी शब्द काय काय आले तर शांत असलेला तो धीरोदत्त, गंभीर अर्णव. हे धीरोदत्त, गंभीर आणि अर्णव हे तीन झाले. त्याच्यानंतर पयोधीने, आमच्या पूर्वजांनी केलेली कल्पना, पयोधीने व्यापलेला आहे, म्हणून या विशाल पृथ्वीचे वसन म्हणजे समुद्र. समुद्र एक चार, जलनिधी पाच, जलधी सहा, सहा. त्याच्यानंतर आपण रत्नाकर म्हणतो सात, सात शब्द आलेले आहेत समानार्थी. किती आलेले आहेत? सात. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. कोणकोणते आलेत पहा, समुद्र, रत्नाकर, अर्णव, त्याच्यानंतर जलनिधी, जलधी, किती झाले हे? पाच झाले. त्याच्यानंतर काय आहे? धीरोदत्त, धीरोदात्त आहे, दात्त. गंभीर म्हणजे हे सात आहे, तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं का लक्षात? चला पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? सागराला परोपकारी असे का म्हटले आहे? कारण त्यामुळे सारी सृष्टी जिवंत आहे, कारण तो स्थित प्रज्ञ आहे, कारण तो धीरोदत्त व गंभीर आहे, कारण त्याच्याजवळ अमाप पाण्याचा निधी आहे. सागराला परोपकारी असे का म्हटले आहे? तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे? सागर आहे म्हणून सारी सृष्टी जिवंत आहे. असा परोपकारी सिंधू सागर आपली मर्यादा कधी ओलांडित नाही. त्या काय म्हणतंय? सागर आहे म्हणून सारी सृष्टी जिवंत आहे. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. सागरामुळे सारी सृष्टी जिवंत आहे. कशामुळं? जर सागर किंवा समुद्र जर नसता तर पाऊस सुद्धा पडला नसता. पाण्याचे चक्र तुम्हाला माहिती आहे का? समुद्राच्या पाण्याची वाफ होते, ती वर जाते, वर जाऊन थंड झाली की त्याचे ढग होतात, म्हणजे वर जाते त्याचे ढग बनतात आणि ते ढग वाऱ्याच्या <clears throat> वाऱ्यासोबत इकडं तिकडं जातात, वारा जिकडं असेल तिकडं, आणि त्या ढगाला ज्या ठिकाणी थंड वाटेल, वातावरण थंड झालं तिथं ते पाऊस पाडतात. पडलेला पाऊस जमिनीवर पडतो, जमिनीतून नाल्यात जातो, नाल्यातून मोठ्या ओढ्यामध्ये जातो, ओढ्यातून नदीत जातो, नदीतून सागराला जातो, पुन्हा सागरातल्या पाण्याची वाफ होते. म्हणजे सागर जर नसते किंवा समुद्र नसते तर पाऊस सुद्धा पडला नसता. सागर आहे म्हणून सारी सृष्टी जिवंत आहे. पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. याचं काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न, समुद्र हा अनेक लोकोत्तर दैवी गुणांचा निधी आहे म्हणूनच त्याला टिंबटिंब म्हणून संबोधले जाते. पहा या ठिकाणी दिलेलं आहे, त्याला काय म्हणून संबोधलं जातं? तर तो अनेक लोकोत्तर दैवी गुणांचाही निधी आहे म्हणून आपण त्याला श्रावण पौर्णिमेला रत्नाकराची भक्तिभावाने पूजा करतो, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? रत्नाकर असेही म्हणतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. का असेल? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? तर आपण या उतार्यातून आपल्या जीवनासाठी घेण्याचे मूल्य बरेचसे आहेत. का आहे? हा उतारा सागरावर आहे, तर याच्यातून आपण काय घेऊ शकतो की सागर हा कसा आहे? एक धीरोदत्त, म्हणजे धीर धीर धरून आहे, तो धीर सोडत नाही आपला, त्याला जर कुणी काही म्हटलं, काही केलं, एखाद्याला जर म्हणलं तर तो लगेच चिडतो. तसा तो नाही. पावसाळा आला, पाणी आलं म्हणून तो काय जास्त त्याची पातळी ओलांडत नाही. उन्हाळा आला म्हणून पाणी कमी होत नाही. तो एक मर्यादा पुरुषोत्तम आहे. अथांग पाणी आहे, जिकडं नजर जाईल तिकडं त्याच्यामध्ये पाणी दिसतंय आपल्याला. त्याच्यामध्ये अथांग आहे, त्याचं मन उदार आहे. तो कितीही पाणी जर नदीनं आणलं तरी तो घेतो. मग सागरापासून आपल्याला थोर शिकवण घेणारी आपली संस्कृती आहे, आपण सुद्धा याच्यापासून घेऊ शकतो. चला, ज्यांचे पाच पैकी पाच आले त्या सर्व विद्यार्थ्याचे अभिनंदन. पार्थ झिंजुर्डे, अनन्या मरगडे, अवघड, साळवे, बनकर, चंदवडे, कृष्णा, श्यामकुवर, कस्तुरे, गायकवाड, रोकडे, दिगेकर, चला गवारे, सचिन शेळके, गौतम, सई, खिल्लारे. छान. तर चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी थांबूया. परत उद्या सकाळी आपण परत उद्या सकाळी आपण सकाळच्या तासिकेमध्ये भेटू. संभाव्य प्रश्न घेऊन त्या ठिकाणी आपण भेटू. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe. Jai Hind, Vande Mataram.